नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, बाजार समिती आहे दोंडाईचा या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 10,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,500 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती आहे बार्शी वैराग या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 10,700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पैठण या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 10,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,600 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती भोकर या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 10,821 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,710 रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 12,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,300 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.